श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुम्ही जेव्हा तुम्ही आखलेल्या काही योजनांवर कार्य करणे सुरू करता तेव्हा देवालाही तुम्हाला त्या ठिकाणी सहाय्य करणे आवश्यक ठरते. जेव्हा तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करता, त्या मार्गावर चालताना तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादासह एक चमत्कार पाठवू इच्छितात. तो स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज आहात तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि सतत सुरू आहे, यावर तुमचा अधिक विश्वास वाढेल. बाळा, पुढील 10 मिनिटे तू या संदेशाला दे आणि मग बघ माझा चमत्कार. या पवित्र संदेशाला तुझे 10 मिनिटे दे आणि मग बघ चमत्कार. बाळा, आता तुला घाबरायची गरज नाही. तू आणि तुझे भाग्य चमकण्याच्या स्थितीत येत आहे. हा चमत्कार होण्यासाठी तुला काहीही करण्याची आवश्यकता नाही. पुढील काही मिनिटे तू हा संदेश ऐक. हा पवित्र संदेश जितका जितका तू मन लावून ऐकशील तितके तितके तुझे भाग्य उजळेल. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्यवंत आहेस. भगवंत स्वतः तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशामार्फत आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत, तेव्हा हा आशीर्वाद स्वीकार कर. बाळा थांब, मी इतरांसारखा स्वार्थी देव नाही. माझ्यावर विश्वास ठेव. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी आलो आहे. तुझा भगवंतावर विश्वास आहे ना? मग तुझा भगवंत आज तुझ्यापुढे आला आहे. तू नतमस्तक आहेस, मला माहीत आहे. तुझ्या मनातली ती इच्छा देखील मला माहीत आहे. देव म्हणतात, तुझी खूप तणावपूर्ण दिवस पार केले आहेस. आता तुम्ही मला शोधण्याचा खूप काही अट्टाहास करण्याची आवश्यकता नाही. मी तुला मदत करेन. हार मानणे हा पर्याय नाही, कारण मी तुझ्यासाठी तो सोन्याचा दिवस आणणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, जमल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे.
जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला संपूर्ण सत्य मानून स्वीकार करेल त्याच्या घरात कधीच पैशाची कमी पडणार नाही. स्वामी म्हणतात, तुझी कठीणात कठीण इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. त्यासाठी आज मी या संदेशाची योजना करून तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, नीट लक्षपूर्वक ऐक. तुम्ही जे काही प्रार्थनेने माझ्याकडे मागत आहात ते मी देण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आज देव घोषित करतो की तुमचे कुटुंब एका चांगल्या वळणावर जात आहे, एका उच्च स्तरावर जात आहे. तुम्हाला जी काही कमतरता होती ती कमतरता पूर्णत्वाने देव भरू इच्छितो. चिंता, संघर्ष आणि चिंतेचे दिवस संपवून देव तुमच्यासाठी आर्थिक उन्नतीचे, प्रगतीचे दिवस देऊ इच्छितो. तुमचा कठीण काळ या रात्रीतून संपून जाईल. देव आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करतील. उन्नती, प्रगती आणि आनंदाचे क्षण तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. ही सकाळ होण्यापूर्वी तुम्हाला आशीर्वादित केल्या जात आहे. देव तुमच्यासाठी अनपेक्षित लाभ आणि चमत्कार पाठवण्यासाठी या रात्रीतून तुमच्यासाठी चमत्कार करणार आहेत. जो कोणी हा संदेश पवित्र मनाने ऐकेल त्याला ती कधीही कमतरता भासणार नाही. त्याच्याकडे ती पैशाची कमतरता राहणार नाही. जो कोणी हा संदेश संपूर्ण ऐकेल त्याला ते समृद्ध जीवन प्राप्त होईल. त्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. या रात्रीतून देव त्याच्यासाठी एक खजिना उघडणार आहे. त्यासाठी देव त्याला म्हणतात की बाळा, तू सज्ज हो आणि त्या खजिन्याकडे वळण्यासाठी सज्ज हो. ते तुला तुझ्या कर्माने प्राप्त होईल, पण त्याचा आशीर्वाद मी तुला देईल. देव आज घोषित करतो की तुझ्यासाठी बिनशर्त प्रेम मी देऊ इच्छितो आणि तुझ्यासाठी ते घर निर्माण होत आहे ज्याची कल्पना तू स्वप्नात रंगवली आहेस. बाळा, हे नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप काही फलदायी ठरणार आहे. कधीही तुमच्या घरात वर्षभर पैसा कमी राहणार नाही, कारण तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात तुम्हाला अधिक आशीर्वाद देण्यात येत आहे. देवांची कल्पना तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. तुम्ही देवांकडे जी काही प्रार्थना करत आहात त्याही पलीकडे देवाचे चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहेत. याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात.
देव म्हणतात, तुम्ही बिनशर्त आणि विपुलतेच्या हंगामात प्रवेश करत आहात, कारण ती माझी इच्छा आहे की तुम्हाला बिनशर्त प्रेम प्राप्त व्हावे आणि माझा आशीर्वाद देखील. तुमचे जीवन पुढील स्तरावर जाण्यासाठी माझा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू सकारात्मक विचार करशील. इथून पुढे तुझे निर्णय योग्य दिशेने वळवल्या जातील आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी ते निर्णय तुम्हाला उपयोगी होतील. तुमचे जीवन इतक्या उच्च स्तरावर नेल्या जाईल की तुम्ही त्याच्यासाठी जी काही माझ्याकडे प्रार्थना केली होती ती सर्व काही स्वीकार होत आहे हे तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करणार आहात. तुम्ही माझ्यावर प्रेम करता, त्याचप्रमाणे मीही तुमच्यावर अधिकाधिक प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही दिलेले या संदेशाला काही मिनिटे ती कधीही व्यर्थ जाणार नाहीत. बाळा, तू जर हा संदेश संपूर्ण ऐकलास तर तुझी सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढेल. माझ्या आशीर्वादाने तुझ्या मनात ते सकारात्मक विचार निरंतर वाहतील आणि त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध बनेल. देव म्हणतात, तुमचे जे काही आर्थिक समस्या आहे त्या माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण इथून पुढे तुमच्या आयुष्यात ती आर्थिक संपन्नता देण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. इथून पुढे तुमच्या आयुष्यात इतके शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यात येईल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या या दैवी चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी अशी कमेंट करा. खूप काही वेळा तुम्हाला अवघडल्यासारखे वाटते. खूप काही वेळा तुम्हाला असे वाटते की जे आम्ही देवाकडे मागत आहोत ते पूर्ण होईल की न होईल. तेव्हा मनाला निशंक करा आणि सर्व काही आपल्या स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. देव तुम्हाला मदत करण्यासाठी इथे उपस्थित आहे. देवाची सतत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे हे लक्षात घ्या, कारण जर तुम्ही या संदेशाचा भाग बनला आहात तर विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे आणि ते निरंतर तुमच्यासाठी कार्य करणार आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर येत आहेत. देवाचे दैवी चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहेत.
देवाचे दैवी चमत्कार तुम्ही लवकरच अनुभव करणार आहात. आज जी काही परिस्थिती आहे, तुम्ही जे काही खूप काही संघर्षाचे दिवस काढले आहेत, ते सर्व काही मागील काळात जमा होऊन तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देणारे दिवस देव देऊ इच्छितात. त्यासाठी देव तुमच्यासाठी एक प्रगतीचे द्वार उघडू इच्छितात. जर तुम्हीही त्या प्रगतीच्या द्वारात प्रवेश करण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी तत्पर आहे अशी कमेंट करा आणि एक पाऊल पुढे उचला, कारण देव तुमची वाट पाहत आहेत की तुम्ही जेव्हा एक पाऊल उचलाल तेव्हा देव तुम्हाला अनेक संधी प्रदान करतील, ज्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होईल. देवांजवळ ते अद्भुत चमत्कार आहे. एका रात्रीतून तुमचे भविष्य बदलण्याची, तुमचे भाग्य बदलण्याची ताकद फक्त देवांमध्येच आहे. देव अशक्य हे शक्य करणार आहेत यावर विश्वास ठेवा. देवाकडे तुम्ही एक पाऊल उचला, पुढे चला, तुमचे कर्म पूर्ण करा आणि मग बघा देवाचा चमत्कार तुमच्या दिशेने वाहताना तुम्ही पाहाल. देवाचे दिव्य आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. येणाऱ्या पुढील काळात तुमच्याकडे त्या सुवर्ण संधी दिल्या जातील ज्याचे तुम्ही सोने करू शकाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांसह तुझ्यासाठी ते द्वार उघडतो आणि तू त्यात प्रवेश मिळव आणि ते सर्व काही प्राप्त कर जे मी तुझ्यासाठी ठेवले आहे. फक्त तू प्रयत्न कर, यशाची अपेक्षा माझ्यावर ठेव. मी तुला मोठे यश प्रदान करणार आहे. तुझ्या विजयाची तारीख मी ठरवत आहे, तेव्हा तू फक्त प्रयत्न कर, पुढे जाण्यासाठी एक पाऊल उचल आणि मग बघ माझा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, समस्यांना घाबरून मागे राहू नकोस, कारण या समस्या तात्पुरत्या आहेत. त्या तुला दिसत असल्या तरी त्या नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तू संपूर्ण विश्वास ठेवून, देवावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. आपले कर्म पूर्ण कर आणि मग बघ देव तुझ्यासाठी काय काय करत आहेत. तुमचाही देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास असेल तर देव महान आहे अशी कमेंट कर. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास असेल तर एका रात्रीत तुमचे भाग्य चमकताना तुम्ही पाहाल. देवाजवळ तुमच्यासाठी न्याय आहे आणि तो नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुझ्यासाठी ते चमत्कार देखील पाठवतो. ते तू आनंदाने स्वीकार कर आणि दैवी चमत्कार अनुभव कर.
ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या जीवनात आता ते काही खूप मोठे परिवर्तन होताना तुम्ही पाहाल. दैवी आशीर्वाद आणि दैवी चमत्कार तुम्ही आता अनुभव करणार आहात. तेव्हा Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. देवाची अफाट शक्ती तुम्ही अनुभव करणार आहात. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Swami Samarth महाराज सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, सर्वांच्या मुलाबाळांना सुखी, समृद्ध, आनंदी जीवन देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.